आज मस्त, आज रविवार आहे, पण आज नाश्त्याला काय बनवलं आमच्या मालकीण बघूया त्याला. अय, आज काय नाश्ता काय स्पेशल? एक नंबर क्वालिटी. आज नाश्ता कसा, रविवारचा स्पेशल नाश्ता असतो आमच्यात, त्याशिवाय काय जमणार? काय नाश्ता काय केलायचा?
स्पेशल तुकडे
अरे तुकडे, बा अगं भाकरी तुकडे का?
भाकरीचे. का रात्री नरड्यात गेले नाहीत भाकरी, आता खायचे तुकडे.
अगं पण तुकडे आईला अवघड झालं. पण तुकडं खायचं आता.
मग रात्री भाकरी केलेल्या कुणी खाल्ल्या नाही का?
अरे
मग काय सकाळच्या टाकून द्यायच्या?
शोभाईला का नाश्ता आमचा सकाळचा कसा?
खावा तुकडे, गरम गरम तुकडे खायला या मंडळी.
अ, काल भाकरी खाल्ली नाही म्हणून आज तुकडे काय?
मग बरोबरच आहे,
मी म्हणून आज काय ते स्पेशल केलं असेल तू काहीतरी.
करणार होते स्पेशल, पण भाकऱ्या राहिल्या म्हटल्यानंतर काय सगळे टाकून द्यायच्या का?
भाकरी, भाकरीचे तुकडे, आज नाश्ता त्याचाच.
हम्म.
तुम्ही खाल्ले का तुकडे नाश्ता कधी?
या मंडळी तुकडे खायला.
भाकरीचे तुकडे खाऊन बघा. आता काय खाल्लंच पाहिजे. म्हणजे चूक कोणाची?
तुमची
म्हणजे आम्ही खाल्लं नाही चूक का आपलं काय म्हणायचं?
खाल्ली नाही भाकरी म्हणून, खाल्ली असती तर आता स्पेशल नाश्ता मिळाला असता.
बघा, अन्नाचं मात्र करू नका. अन्न हे परब्रह्म आहे, त्यामुळं अन्नाचं मात्र करायला. आता बघा, हे तुकडे सुद्धा आम्ही ते ते काय बनवले, तुकडेच बनवले, भाकरीचे तुकडे. सकाळी नाश्ता रेसिपी भाकरीचे तुकडे. हे बघा तव्यामध्ये ठेवले कसं बघा, बघा का
दुसरा घाल.
मस्तपैकी. त्याला काय केलं, फोडणी दिली असेल बरं, बनवले कसं ते?
हम्म कांदा घालून
कांदा तेल थोडंसं टाकले, कांदा भाजून सगळा मस्तपैकी त्याला तडका मारलाय. कशाचा तडका मारलाय?
तुकड्याला
तुकड्याचा तडका, तोंडाचा तडका मारलाय का तोंडाचा? हा ठीक आहे.
तोंडाला
आजचा नाश्ता आज तुकड्यावरचा बघा. जरा मीठ कमी पडले पण छान झाले.
करणारी छान असल्या
हम्म करणारे छान घाला आम्हाला तुकडे खायला तुकडे.
मग आम्ही स्पेशल करते इडली डोसा, आज पिझ्झा करणार होते, पिझ्झा.
अहो आज पिझ्झा असेल म्हटलं आम्हाला, पण आज ह्यो पिझ्झा आमचा ह्यो असा बनवलाय बघा.
हम्म, चूक कुणाची?
हा भाकरी अन्नाचे मात्रे करू नये, बरोबर आहे.
एवढ्या भाकरी काय टाकून द्यायच्या का? अन्नाचं मात्र करू नये. मग
आता हे खावा पिझ्झा, भाकरीच्या तुकड्याचा पिझ्झा. नाश्ता काय केलाय? पिझ्झा. पूर्वी काय का आमची?
पोरगी जर पप्पा खाय,
तुला आवडतंय का तनू? हा तुला आवडत नाही आमच्या.
तिला पिझ्झा आवडतो, पिझ्झा.
पिझ्झा पाहिजे? हा नाही. पण आता काय माहिती आहे का, हे जे केलंय ते खाल्लंच पाहिजे. त्याच्यामुळं अन्नाचं मात्र करणं चुकीचं आहे. हे बघा,
झालं का?
खराब झालं की?
हम्म. तर
हा, खराब झालं ते.
हम्म.
एवढं मीठ घालतं रे?
असू दे आता खावा.
हा, चांगल्या मनानं तर केलंच नव्हते.
नाही, जसं आहे ते खावा, नाही तर
खावा म्हणजे काय, जरा मीठ घाल म्हटलं तू घातलंच कसं मीठ बघ त्यात बघ.
टाकलं ना मी बरोबर.
टाकलं नाही मीठ बरोबर.
आहे थोडं खायला चल.
आमची चिवताय आल्या बघा. चिवताय जरा खाऊन बघ. चिवताय टेस्ट सांगते आमची बघ. हा, खाऊन बघ.
जास्त झालं.
झालं का मीठ जास्त? असं काम असतं बघा. आता खावा.
खरा.
पण छान झालंय.
ए राणी, त्याच्यात गॅस बंद.
अन्नाचं मात्र करू नका, अन्न हे फेकून देऊ नका. आणि शिळं राहिलं जेवण म्हणून काय त्याचं काय होत नाही. माणसाला कसं असतंय, शिळं खायचं नसतं, शिळं खायचं बरोबर आहे.
अगं गॅस बंद कर तिकडे.
पण आता हे गावच्या साईडला ही अशीच नाश्त्याची पद्धत असते. सकाळचा राहिलेला रात्रीचा भात सकाळ खाणे, राहिलेली चपाती रात्री सकाळी गरम करून त्याचे तुकडे करून मस्तपैकी करून खाणे, किंवा ही भाकरी राहिल्यानंतर ही अशी भाकरीचे तुकडे करून खाणे. ठीक आहे मंडळी, या नाश्ता करा. आज भाकरीचे तुकडे स्पेशल आहे तुमच्या घरात, मस्त झाले. ठीक आहे, चला या खायला.
गेट टीव्ही.
आणि तुम्ही पण करा एकदा भाकरीचे तुकडे घरात आणि खाऊन बघाच किती आनंद मिळतो. चला.